नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता जे अतिवृष्टी असेल, पूर असेल, महापूर असेल, याच्यामुळे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, तर अशा शेतकऱ्याचे जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती निविष्ट अनुदान जे काय शासनाने दिलेलं आहे ते हेक्टरप्रमाणे मंजूर होत आहे. आता याच्यामध्ये शासनाने अजून एक घोषणा केली होती की ज्या शेतकऱ्यांचं खरीपमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना रब्बी हंगामात पेरणी करता यावी, खते बी बियाणे घेता यावे, यासाठी त्यांना एक निविष्ट अनुदान म्हणून हेक्टरी 10,000 रुपये देण्याचं सुद्धा शासनाने जाहीर केलेलं होतं. आणि ते अनुदान नेमकं कधी सुटणार याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली होती. आणि त्याप्रमाणेच शासनाने सुद्धा एक 11,000 कोटी रुपये त्यासाठी मंजूर केलेले होते आणि टप्प्याटप्प्याने जे काही पात्र होतील त्याप्रमाणे ते निविष्ट अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलेले होते. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर नेमके कुठले तालुके यासाठी पात्र आहेत तर तेच आपण पाहूया. आता आपण जे तालुके सांगणार आहोत त्या तालुक्यांना जे काय रब्बीचं 10,000 रुपयाचं अनुदान आहे ते आता प्राप्त होणार आहेत. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर पालघरमध्ये बघा, आता हे लक्षात ठेवा की याच्यामध्ये शासनाने दोन टप्पे केले होते, जे काय अंशतः बाधित आहेत आणि पूर्णतः बाधित. आता पूर्णतः बाधितमध्ये जवळजवळ 282 तालुके होते आणि अंशतः बाधितमध्ये 29 तालुके होते. आता टोटल किती तालुके यासाठी मंजूर आहे तर ते आपण पाहूया आणि कुठले कुठले तालुके आहेत. त्याच्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये बघा, पालघर आहे, डहाणू आहे, तलासरी आणि विक्रमगड. त्यानंतर नाशिकमधले आहेत कळवण, देवळा, इगतपुरी, मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड आणि येवला. त्यानंतर धुळेमधले धुळे, साक्री आणि शिंदखेडा. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातले बघा एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये पारनेर, संगमनेर, अकोले, अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा आणि कोपरगाव. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये हवेली आणि इंदापूर. त्यानंतर सोलापूरमध्ये बघा उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा आणि करमाळा आणि तसेच सांगोला असे पूर्ण सोलापूरमध्ये 11 तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर सांगली आहे. सांगलीमध्ये कडेगाव, मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी आणि जत. त्यानंतर सातारा आहे. सातारामध्ये सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी, कोरेगाव, खटाव आणि मान. त्यानंतर कोल्हापूर आहे. त्याच्यामधले बघा कागल, शिरोळ, पन्हाळा, करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदगड. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड आणि फुलंब्री.
त्यानंतर जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर, घनसांगवी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद. त्यानंतर बीड जिल्हा आहे बघा. बीडमध्ये बीड, गेवराई, माजलगाव, केज, आंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर आणि वडवणी. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे 11 तालुके आहेत ते पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. या सर्व तालुक्यातील सर्व मंडळांना हा निधी प्राप्त होणार आहे. त्यानंतर आहे लातूर जिल्हा. त्याच्यामध्ये लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अंतरपाळ, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर आणि चाकूर. त्यानंतर धाराशिव आहे. याच्यामध्ये धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा आणि उमरगा. त्यानंतर आहे बघा नांदेड. नांदेडमध्ये कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव आणि हिमायतपूर आणि उमरी. त्यानंतर परभणी जिल्हा आहे. याच्यामध्ये पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत आणि पाथरी. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये बघा हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव आणि वसमत. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये अंशतः बाधितमध्ये 2 तालुके आहेत, नांदुरा, संग्रामपूर. त्यानंतर चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर, जळगाव जामोद. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये बघा अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार आणि दर्यापूर. त्यानंतर अकोला जिल्ह्यातलं बघा अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर आणि बार्शी टाकळी. त्यानंतर वाशिम जिल्ह्यातील बघा वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगळूरपीर, कारंजा आणि मानोरा. त्यानंतर यवतमाळमध्ये बघा पुसद, यवतमाळ, बाबुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रज, पांढरकवडा, वणी, झरी आणि जामणी. त्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये बघा वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा आणि आष्टी. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये बघा नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही आणि नरखेड. त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये बघा साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी आणि लाखंदूर. त्यानंतर गोंदियामध्ये अंशतः बाधितमध्ये आहेत तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुन आणि आमगाव. आणि पूर्णतः बाधित आहे देवणी, हा एकच तालुका आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघा चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपणा, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णा, जिवती आणि ब्रह्मपुरी. आणि शेवटी आहे बघा गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अंशतः बाधितमध्ये चारमोशी, कोरची आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत गडचिरोली, धानोरा, मूलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली आणि देसाईगंज. तर बघा अशा प्रकारे हे जे 282 तालुके आहेत, त्याच्यामध्ये 251 हे पूर्णतः बाधित आहे आणि 31 जे तालुके आहेत त्याच्यामध्ये 2 तालुके वाढवलेले आहेत. सुरुवातीला 29 होते आणि त्याच्यामध्ये 2 तालुके वाढवलेले आहेत. तर असे मिळून 282 तालुके आहेत. तर अशा 282 तालुक्यातील जे काही मंडळे आहेत तर अशांना सर्व जे काही बाधित मंडळे आहेत अशांना हेक्टरी रब्बी अनुदान भेटणार आहे. तर याच्यामध्ये जो कोण आपला तालुका आहे तो तालुका चेक करायचा आहे. त्या तालुक्यातील आपलं मंडळ कोणतं आहे तर त्या मंडळसुद्धा चेक करायचं आहे आणि आपल्याला फार्मर ID काढलेला आहे का नाही तो सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याने चेक करायचा आहे. धन्यवाद.